स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज एका व्लॉग टाकत आहे आमच्या देवघराचा. त्याचं खूप खास कारण आहे, ते मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. आणि आमच्या घरी सगळे कोल्हापूरची देवी आहे, तुळजापूरची भवानी, येरमाळ्याची येडेश्वरी, त्याचप्रमाणे माझ्या मम्मीच्या गावी आणि पप्पांच्या गावी देवीचं मंदिर आहे. तेच आमचं कुलदैवत तसंच ग्रामदैवत आहे त्या देवी. आणि त्यांच्या आशीर्वादाने आमच्या घरी भरभराट होत असते, सुख समृद्धी नांदत असते आणि त्यांचा आशीर्वाद आमचा सदैव पाठीशी आहे. हे जी देवी आहे काकणामाय म्हणून, ही माझ्या मम्मीच्या गावातली आहे, लातूर जिल्ह्यातील गांजूर या ठिकाणी आहे. आणि ही जी आहे परभणी जिल्हा गंगाखेड येथील राणे सावरगावमधून आहे. मी एक मराठवाड्यातली मुलगी असून तिथनं मला खूप भारी आमच्या घरी एवढंच चांगलं देवींचं स्थान आहे. अंबाबाईची परडी आहे, तिच्या आशीर्वादाने कधीच कमी पडलं नाही. आणि आमच्या घरी कुलदेवतेचा कलश मांडतो, वर जे नारळ ठेवतं त्याला कोंब फुटतं म्हणजे फुटतंच, त्याचाच देवीचा आशीर्वाद म्हणून आम्ही असं समजतो. हे सर्व नारळ आमच्या देवावर ठेवलेले नारळाचे झाडाला कोंब फुटून एवढे आले आहेत. अजून खूप छान छान व्हिडिओ नारळाचं मी करून ठेवले होते, तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. एवढंच सांगायचं आहे की मनापासून भक्ती असेल, देवावर आपली श्रद्धा असेल, आपण भक्ती करत राहा, आपलं फळ होतं. आणि नारळाला कोंब फुटणं खूप चांगली गोष्ट आहे. आणि आमचं गाव जरी मराठवाड्यातील असलं तरी तिथे आम्ही घरातले सर्व नारळ आम्ही आमच्या शेतामध्ये लावलेत, दारात अंगणात लावलेत. त्यामुळं आम्हाला तिथं गेल्यावर कोकणात गेल्यासारखं वाटतं आणि खूप सुंदर. अजून एक गोष्ट सांगायची म्हणलं तर जो कळश मी तुम्हाला सुरुवातीला दाखवला होता ते नवीन त्याला कोंब येत आहे. गौरी गणपतीपर्यंत त्या कोंबातनं वर पानं फुटतील. ते यावर्षी नवीन नारळ आम्ही ठेवू, दरवर्षी ठेवतोच आम्ही, ह्या वर्षीही देवीच्या आशीर्वादाने नारळ येणार आहे. हे जे झाड आहे माझ्या मूळ गावी अंगणात लावलेलं आहे, त्याच्यामुळं खूप सुंदर अंगण. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. भेटू.